राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत एप्रिल ते जुलै या कालावधीतील विसावा हप्ता लाभार्थ्यांना वीस जून रोजी वितरित करण्यात येणार आहे. ई के वाय सी आणि आधार सीडिंग ज्यांचे नाही आहेत त्यांनी लवकरात लवकर के वाय सीचं काम करून घ्यावे असं आवाहन जिल्हा कृषी अधिकारी जालिंदर पांगेरे यांनी केलं आहे. शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत हप्ता मिळण्यासाठी किसान लाभार्थ्यांसाठी फार्मर I D तयार करणे आवश्यक असून आत्तापर्यंत राधानगरी तालुक्यातील अठ्ठावन्न हजार पाचशे अडुसष्ट लाभार्थ्यांपैकी छत्तीस हजार चारशे एकोणचाळीस लाभार्थी शेतकऱ्यांनी फार्मर I D काढली आहे. अजून राधानगरी तालुक्यातील बावीस हजार एकशे अठ्ठावीस शेतकऱ्यांनी फार्मर I D काढलेली नाही आणि त्यासाठी कृषी अधिकारी यांनी प्रत्येकी मोठ्या गावात कॅम्पचं नियोजन केलं आहे. शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेतील हप्ता वेळेवर मिळावा यासाठी की ई के वाय सी, आधार सीडिंग आणि फार्मर I डीची पूर्तता वीस जूनपर्यंत व्हावी आणि यासाठी राधानगरी तालुक्यातील कृषी विभागाच्या वतीनं कसबा तारळे गावात कॅम्प लावण्यात आला. कसबा तारळे गावात फिजिकल व्हेरिफिकेशनचे एकूण अठ्ठावन्न, ई के वाय सीचे एकशे साठ लाभार्थी आहेत आणि त्यासाठी या कॅम्पचे नियोजन करण्यात आलं आहे. यासाठी तालुका कृषी अधिकारी सौ श्रुतिका नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी विभागाच्या वतीनं मंडल कृषी अधिकारी श्री अनिल भोपळे, उपकृषी अधिकारी रणजित गोंधळी सह कृषी अधिकारी सौ सविता बकरे मॅडम उपस्थित होत्या. हा कॅम्प कसबा तारळे गावातील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये घेण्यात आला. या कॅम्पसाठी योग्य ते सहकार्य गावातील लोकांनी केले. या कॅम्पसाठी कसबा तारळे गावातील भोगावती साखर कारखाना संचालक रवींद्र पाटील, पोलीस पाटील विक्रम सनगर, ग्रामपंचायत सदस्य शिवाजी कांबळे, माजी सरपंच अशोक कांबळे, सचिन पाटील आदी मंडळी उपस्थित होती.
अ, नमस्कार. महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत आज कसबा तारळे येथे पी एम किसानचा कॅम्प आयोजित केला आहे. अ, यामध्ये दोन हजार बावीस तेवीस ते तेवीस चोवीसमध्ये ज्या लोकांचं फिजिकल व्हेरिफिकेशन राहिलं आहे किंवा ई के वाय सी राहिले आहे, त्यांचं कॅम्प मोडवर आम्ही कृषी विभागामार्फत अ, आयोजन केलं आहे. त्यामध्ये कसबा तारळ्यामध्ये ई के वाय सीचे एकूण एकशे साठ लाभार्थी राहिले आहेत, तर फिजिकल व्हेरिफिकेशनमध्ये अठ्ठावन्न लोक राहिले आहेत. तर अ, या लोकांचं फिजिकल व्हेरिफिकेशन आणि ई के वाय सी आम्ही अ, करत आहोत सध्या.
महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन यांच्यामार्फत पी एम किसान योजना चालू आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना द दर किती सहा हजार वर वर्षाला सहा हजार आणि महाराष्ट्र शासनाचे सहा हजार असे एकूण बारा हजार त्या शेतकऱ्यांना मिळतात. ज्या शेतकऱ्यांची कागदपत्रे अपुरे आहेत किंवा कोणत्या त्रुटी आहेत त्या त्रुटी दूर करण्यासाठी ई के वाय सी ही योजना चालू, महाराष्ट्र शासनाने ई के वाय सी ही योजना या ठिकाणी चालू केली. आमच्या गावातील कसबा तारळे गावातील अठ्ठावन्न लोकांची ई के वाय सी करायची आहे. शासनाने महाराष्ट्र शासनाने इथं कॅम्प लावून त्या लोकांची सर्व कागदपत्र घेऊन त्यांची ई के वाय सी केल्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे मी आभार मानतो. सर्व खातेदारांनी या ठिकाणी आपली कागदपत्र पूर्तता केली त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो आणि या योजनेतून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त लाभ मिळावा अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
आज सकाळपासून ग्रामपंचायत कसबा तारळे या ठिकाणी पी एम किसान अंतर्गत फिजिकल व्हेरिफिकेशनचा कॅम्प आयोजित केला होता. अठ्ठावन्न लाभार्थी या ठिकाणी फिजिकल व्हेरिफिकेशनसाठी यादीमध्ये आले होते. त्यापैकी पस्तीस लाभार्थ्यांचं फिरी फिजिकल व्हेरिफिकेशन आतापर्यंत पूर्ण झालेलं आहे. उर्वरित लाभार्थीसुद्धा या दिवसभरामध्ये येतील आणि ह्या का हे काम शंभर टक्के पूर्ण होईल. धन्यवाद.